बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा व येडगाव धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने तसेच सतत पडणाऱ्या पावसाने पेनटाकळी प्रकल्पाची पातळी वाढत असून पेन नदी परिसरातील व काठावरील 18 गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मेहकर तालुक्यामधील पेनटाकळी प्रकल्पामध्ये सततच्या पावसाने 3 सप्टेंबर रोजी 72.56% जलसाठा झाल्याने पाणलोट क्षेत्रामधील येत असलेल्या 18 गावांना सतर्कतेचा इशारा पेनटाकळी प्रकल्प व्यवस्थापक उपयोगी अधिकारी शरद नागरे, कनिष्ठ अभियंता आकाश शिंदे, पूर नियंत्रण कक्ष अधिकारी दिनेश अवस्थी यांच्याद्वारे देण्यात आला आहे. पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे पेनटाकळी प्रकल्पाच्या जलाशयाची पाणी पातळी वाढत असल्याने प्रकल्पाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार नियंत्रित करण्याकरिता प्रकल्पाचे वक्रद्वारे उघडून कुठल्याही क्षणी विसर्ग नदीपात्रात सोडण्याची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या नदी क्षेत्रात तसेच परिसरात पाणलोट क्षेत्रामध्ये पेनटाकळी, दुधा, रायपूर, नांद्रा, पाचला, बारहई, बालेगाव, गौंढाळा, कंबरखेड आदी गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.